आज आम्ही तुमच्या पुणे जिल्हा पत्रकार भवनमध्ये असा एक विषय घेऊन आलो आहे की महाराष्ट्रामध्ये जे शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांना भरपूर अडचणी आहेत आणि शेतकरी हवालदिन झालेला आहे. या सरकारने निवडणुकीच्या आधी ही घोषणा केली होती की आम्ही जर आमचं सरकार आलं तर आम्ही सरकार आल्या आल्या आम्ही कर्जमाफी करू आणि शेतकऱ्याचा सातबारा कोरा करू. अशा मुद्द्यावरती आम्ही एकच मुद्दा घेऊन आलेलो आहे. पुणे जिल्ह्यातील पत्रकार भवनमध्ये पूर्ण महाराष्ट्र राज्यातील कर्जमाफी करून सातबारा कोरा करण्याबाबत आम्ही देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री साहेबांना पत्रव्यवहार केलेला आहे. त्यानंतर चंद्रशेखर बावनकुळे यांनाही पत्रव्यवहार केलेला आहे. त्यानंतर विभागीय आयुक्त यांनाही पत्रव्यवहार केलेला आहे. जिल्हाधिकारी यांनाही पत्रव्यवहार केलेला आहे. तहसीलदार, प्रांत, सगळ्या महसूल शाखेला आम्ही पत्रव्यवहार केलेला आहे आणि संबंधित मंत्री महोदयांना पत्रव्यवहार केलेला आहे. आम्ही भोर तालुक्यातील आणि इतर संघटना मिळून शिवप्रहार प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष म्हणून मी आज इथं तुमच्यासमोर उपस्थित आहे. माझ्याबरोबर आमचे सहकारी आणि इतर संघटनेचे पदाधिकारी हे मी उपस्थित आहेत. प्रथमतः पत्रकार बंधूंचं मी इथं उपस्थित राहिल्याबद्दल स्वागत करतो आणि माझा मुद्दा एकच आहे की या सरकारने येत्या 24 तारखेपर्यंत जर आमच्या शिवप्रहार प्रतिष्ठानच्या निवेदनावरती जर ठोस निर्णय घेतला नाही तर येणाऱ्या 24/3/2025 रोजी जिल्हाधिकारी कार्यालयावरती उपोषणाचा इशारा दिलेला आहे. मी शिवप्रहार प्रतिष्ठान आणि इतर संघटनामार्फत आम्ही तीव्र स्वरूपाचं उपोषण करणार आहे तिथं. त्या संदर्भात महसूलचे अधिकारी असतील, संबंधित मंत्री महोदय असतील, जर उद्या दुर्घटना काही घडली त्या उपोषणाच्या ह्याच्यात जर काही अनुचित प्रकार घडला तर त्याला सर्वस्वी जबाबदार शासन राहील. शासनाने ठोस निर्णय घ्यावा आणि शिवप्रहार प्रतिष्ठानच्या निवेदनाला न्याय द्यावा. न्याय न दिल्यास 24/3/2025 रोजी उपोषण करणार आहे आम्ही. दुसरा एक प्रश्न आमचा असा आहे, भोर तालुक्यामध्ये कापूरहोळ आणि हरिश्चंद्री राष्ट्रीय महामार्ग प्रकल्प अधिकारी कदम साहेब म्हणून आहेत, त्यांनी 1999 साली, 1999 ते 2000 साली त्यांनी भूसंपादनाचा सर्वे केलेला आहे. त्या सर्वे करत असताना त्या सर्वेप्रमाणे ते अतिक्रमण काढत नाहीत. ज्या अर्थी प्रकल्प संचालक वेळोवेळी अधिकारी बदलतात तसे हे प्लॅन बदलतात आणि शेतकऱ्यावरती अन्याय करतात, तिथल्या स्थानिक व्यापाऱ्यावरती अन्याय करतात. तर तो अन्याय आम्हाला दूर करायचा आहे आणि आम्हाला राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण कदम साहेबांना सांगायचे आहे की तुम्ही जो 1999 साली जो सर्वे केलेला आहे त्याचप्रमाणे तुम्ही अतिक्रमण काढायचं आहे. तुमच्या मनमानी कारभार, तुमचा भोंगळ असा कारभार आम्ही चालून देणार नाही. तुम्ही जरी अधिकारी असला तरी आमचे सेवक म्हणून आहे तुम्ही, तुम्ही काय आमचे काही मालक नाही, असे आम्हाला त्यांना आवर्जून सांगायचं आहे. आणि आता आम्ही त्यांना निवेदन इथून पत्रकार परिषद झाली की आम्ही त्यांच्या ऑफिसला जाऊन निवेदन देणार आहे की तुम्ही या निवेदनावरती 4-5 दिवसामध्ये 17 तारखेच्या आतमध्ये प्रांत अधिकारी भोर यांच्या कार्यालयासमोर शेतकरी आणि इतर व्यावसायिक कापूरहोळ हरिश्चंद्र येथील यांची समन्वय मिटिंग लावायची. जर मिटिंग लावली नाही तर 17 तारखेला रस्ता रोको आंदोलनाचा इशारा दिलेला आहे आम्ही त्यांना. आणि ताकदीनं आणि सगळ्या संघटना घेऊन जो चांगला असं निवेदनाचं म्हणजे हे करणार आहे आम्ही आंदोलनाचं.